लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास. लोकसेवा टाइम्स, आपली बातमी, आपला जिल्हा.
नमस्कार, मी पत्रकार चैतन्य काशीद लोकसेवा टाइम्समध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आत्ता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे गाव असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये. दहिवडीमध्ये या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या दहिवडी आगाराच्या आवारामध्ये आपण आहोत. या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये उद्या दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी, उद्या वार शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंतीचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं आज दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी, आज शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी आयुष ब्लड बँक वडूज यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचं वडूज यांच्यामार्फत, तर या रक्तदान शिबिराविषयी आपण यापुढे अधिक माहिती घेऊयात. धन्यवाद.
आज आपण इथं उपस्थित आहोत दहिवडी आगार. या दहिवडी आगारामध्ये आज 13/12/2024 साली रोजी दत्तजयंतीनिमित्त आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आयुष ब्लड सेंटर वडूज व राप दहिवडी आगार यांच्या संयुक्त विद्यमानं आज आपण या दत्त जन्माष्टमी सोहळ्याचं प्रारंभ या सुंदर अशा उपक्रमानं आज केलेला आहे. सकाळपासून आयुष ब्लड सेंटर वडूज यांनी इथं आपल्याला अतिशय सुंदर असं सौजन्यपूर्ण इथं कार्यक्रम आयोजित करून सकाळपासून जवळजवळ 60 रक्तदान दात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्यामध्ये आपल्या दहिवडी आगारातील कर्मचारीसुद्धा सामील आहेत. त्याचबरोबर या पंचक्रोशीतील विविध विविध मान्यवरांनी, विविध तरुण नवयुवकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. दहिवडी आगाराच्या वतीनं आयुष ब्लड सेंटर वडूज यांचं मी या कार्यक्रमाप्रित्यर्थ मनपूर्वक अभिनंदन करतो. या पुढील काळामध्येही या आयुष ब्लड सेंटर वडूज यांनी आम्हाला अशा सामाजिक उपक्रमामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि रूपरेषा सांगू, दत्त जन्माष्टमी सोहळ्याच्या निमित्तानं दहिवडी आगारामध्ये आज रक्तदान शिबिरानं या सोहळ्याचा प्रारंभ झालेला आहे. उद्या या कार्यक्रमाचं असं स्वरूप असणार आहे. सकाळी 6 वाजता आपल्या श्रींची काकड आरती असणार आहे. त्यानंतर 7:30 वाजता अभिषेक होणार आहे. 8 ते 10 वाजेपर्यंत वृक्षारोपणाचा कार्यक्रम दहिवडी आगारामध्ये आपण आयोजित केलेला आहे. दहिवडी आगारामध्ये आतापर्यंत सन्माननीय आगार व्यवस्थापक डुबल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी जवळपास 1000 ते 1200 झाडांची लागवड आपण केलेली आहे आणि याही वर्षी या दत्त जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त 501 झाडांची लागवड आपण उद्या करणार आहोत. त्यानंतर महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम 12 ते 2 असा असणार आहे आणि 4 वाजता सन्माननीय हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज लोणीकर यांचं श्रुश्राव्य असं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित आहे. बरोबर 6 वाजता फुलाचा वर्षाव होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल आणि त्यानंतर या कार्यक्रमातील सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे अन्नदान. 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत अन्नदानाचा हा पवित्र कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. या दहिवडी आणि दहिवडी पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्त आणि भाविकांना राप दहिवडी आगाराच्या वतीनं कळकळीचं आव्हान आहे की या अन्नदान सोहळ्यासाठी आपली सर्व भाविकांनी आपली उपस्थिती इथं दर्शवायची आहे. धन्यवाद.
नमस्कार, लोकसेवा टाइम्समध्ये मी पत्रकार चैतन्य काशीद आपल्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आत्ता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे गाव असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये. दहिवडी शहरामध्ये या ठिकाणी आपण माणगंगा नदीच्या किनारी वसलेल्या दत्त मंदिरामध्ये, ज्या मंदिराची स्थापना 1970-71 पासून झाली, जे या गावचं दहिवडी शहराचं आराध्य दैवत दत्तगुरूंचं मूळ ठिकाण जे आहे त्या मंदिरामध्ये आहोत. तर उद्या दत्त जयंती आहे. उद्या दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी, शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी या मंदिरामध्ये, या परिसरामध्ये विविध दत्त जयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. तर याविषयी आपण अधिक माहिती इथल्या दत्त मंदिर परिवाराकडून घेऊयात. धन्यवाद.
नमस्कार. माणदेशामधल्या माण नदीच्या किनारी असणाऱ्या दत्त मंदिरामध्ये श्री सद्गुरू तात्या महाराज दत्त सेवा मंडळचे आम्ही स्वयंसेवक आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि मी या पंचक्रोशीतल्या या माणदेशातल्या सगळ्यांना नम्र विनंती अशी करतो की 14 आणि 15 तारखेला दत्त जयंतीचा भव्य सोहळा या माण नदीच्या किनारी दत्त मंदिरामध्ये होणार आहे. 14 तारखेला दिनांक. नमस्कार. माणदेशातल्या दहिवडी गावी माण नदीच्या किनारी असणाऱ्या दत्त मंदिरामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या माणदेशातल्या दहिवडी गावामधल्या दत्त मंदिरामध्ये 14 आणि 15 डिसेंबर रोजी भव्य दत्त जन्मोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. दिनांक 14 रोजी संध्याकाळी 4 वाजता सद्गुरूंचा महाअभिषेक, त्यानंतर आरती, त्यानंतर भव्य अशी पालखी सोहळा जो या दहिवडी नगरामध्ये त्या ठिकाणी पालखी सोहळा होणार आहे. त्यासोबत त्या पालखी सोहळ्यामध्ये दोन ठिकाणी भव्य अशी आतषबाजी या ठिकाणी होणार आहे. त्यासोबत संध्याकाळी 8:30 वाजता महाआरती त्या ठिकाणी व्हायची आहे. असा हा 14 तारखेचा सोहळा पूर्णपणे यशस्वीपणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला मला आनंद वाटतो की या पालखी सोहळ्यामध्ये भव्य ग्राम प्रदक्षिणा आणि भव्य आतषबाजी पाहण्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. दिनांक 15 रोजी सकाळी 10 वाजता महाअभिषेक, त्यानंतर महाआरती आणि त्यानंतर दुपारी 12:30 वाजता सगळ्यांना महाप्रसादाची व्यवस्था श्री सद्गुरू तात्या महाराज दत्त सेवा मंडळ दहिवडी यांच्या माध्यमातून केलेली आहे. या कार्यक्रमासाठी या पंचक्रोशीतल्या सगळ्यांनी या दत्त जयंती महोत्सवाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि त्याचसोबत लोकसेवा टाइम्स यांना धन्यवाद देतो की त्यांनी या आमच्या कार्यक्रमाचं लाईव्ह शूटिंग 2 दिवसाचं करावं असं मी त्यांना विनंती करतो.
श्री सद्गुरू तात्या महाराज दत्त सेवा मंडळ दहिवडी यांच्या वतीने दत्त मंदिर 2024 दत्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी दिव्य भव्य स्वरूपामध्ये होणार आहे. या ठिकाणी शेकडो भक्त या ठिकाणी हजर राहून या दत्त जयंतीचा आस्वाद घेणार आहेत. तरी दहिवडीमधील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की सर्वांनी 14 व 15 तारखेला या ठिकाणी उपस्थित राहून दत्त जयंतीचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
श्री सद्गुरू तात्या महाराज दत्त सेवा मंडळ दहिवडी यांच्या विद्यमाने दिनांक 14/12/2024 रोजी आणि दिनांक 15/12/2024 रोजी दत्त जन्माचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 14 तारखेला दत्त जन्मसोहळा संपन्न होणार आहे आणि 15 तारखेला गुरुकृपा भजनी मंडळाचा कार्यक्रम 9 ते 12 या दरम्यान होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि तसेच महाप्रसादाचेही आयोजन या निमित्ताने करण्यात आलेले आहे, त्याचाही लाभ सर्वांनी घ्यावा अशी मंडळाच्या वतीने सर्वांना नम्र विनंती आहे.
श्री दत्त मंदिर परिसर दहिवडी. धन्यवाद, आभारी आहोत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण दत्त मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालूयात. लिव्हिंग परिवारातर्फे आपल्या समोर आहे ते दहिवडी शहरातील करंजाई मातेचं मंदिर.